शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे आठ जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज देखील आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. आजच्या दिवशी आपल्याला काही प्रमाणामध्ये वाढ झालेली पाहायला मिळणार आहे आणि कद्द गठनमध्ये देखील आज वाढ झालेली आहे. तर किती वाढ झालेली आहे हे आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्हाला जर कापूस दराबद्दल संपूर्ण माहिती पाहिजे असेल किंवा संपूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. तर मित्रांनो, जवळजवळ चोपन्न हजार गठन आपण पाहिले, त्यानंतर चोपन्न हजार दोनशे पण झालं आहे, चोपन्न हजार पाचशे पण झालं आहे, चोपन्न हजार चारशे पण झालं आहे आणि आता परत पुन्हा एकदा दोनशे रुपये वाढून चोपन्न हजार सहाशे रुपये गठन गठनचा दर झालेला आहे. परिणामी मार्केटमध्ये कापसाची मागणी रोज वाढत आहे असं आपल्याला दिसतंय. आणि जो अंदाज मी तुम्हाला दिला होता की चोपन्न हजार पाचशे नंतर आपल्याला कापूस विक्री आपण करू शकतो. तर मित्रांनो, आज सहा आठ जानेवारी दोन हजार सव्वीस आजपासून पुढे तुम्ही कापूस दराचा कापूस विक्रीचा निर्णय हा घेऊ शकता. कारण त्रेपन्न हजार पाचशे आपला एक पहिला स्टॉक होता, दुसरा चोपन्न हजार पाचशे होता. आज मार्केट चोपन्न हजार सहाशेवर आहे. इथून पुढे तुम्ही कापूस विक्रीचा निर्णय घेऊ शकता. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च तीन महिन्यामध्ये बऱ्यापैकी दर वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही आता इथून पुढे विक्रीचा निर्णय घेऊ शकता. तर एकंदरीत गठन मार्केटमध्ये जवळजवळ चोपन्न हजार सहाशे रुपये मार्केट झालेलं आहे. परिणामी आपल्याला जे स्थानिक बाजारपेठ आहे त्या स्थानिक बाजारपेठेमध्ये सात हजार दोनशे, सात हजार तीनशे हा दर आपल्याला पाहायला मिळतोय. त्यासोबतच छोट्या जिनिंगमध्ये आपल्याला जवळजवळ सात हजार चारशे, सात हजार पाचशे, सात हजार सातशे हा दर पाहायला मिळतोय. तसेच मोठ्या बाजार समितीमध्ये ज्यामध्ये अकोट असेल, हिंगणघाट असेल, यवतमाळ असेल, मानवत असेल, तर ह्या ठिकाणी जवळजवळ आठ हजारापर्यंत आणि आठ हजारापेक्षा जास्तही दर आपल्याला आज पाहायला मिळणार आहे. तर अशाच नवीन मार्केटमध्ये आपल्याला जवळजवळ आठ हजारपेक्षा जास्त रेट बऱ्याच शेतकऱ्यांना मिळालेला पाहायला मिळतोय. आता याच्यामध्ये <clears throat> बऱ्याचशा बाबी आहेत ज्या आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे, जसं की कापसामधलं मॉइश्चर असेल किंवा धागा असेल यावर रेट ठरतात. तरी देखील आठ हजार प्लस रेट आहे आणि हा रेट आणखी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे इथून पुढे आता चोपन्न हजार पाचशे नंतर आपण कापूस विक्रीचा निर्णय घेऊ शकता. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.